कालव्याचा दर्जा प्राप्त झाला. कधी मान नदीचं बंधारं भरून दिलं जात नव्हतं, ते टेंभूचं पाणी येऊन हजारो हेक्टरचं क्षेत्र आमचं पाण्याखाली ओलिताखाली आलं. या ठिकाणी वाडेगाववाले बसले, त्यांना विचारा, वाडेगाव पासून खोसपूर पर्यंत सतरा बंधार आहेत, सगळे बंधार भरून वर्षातून तीन वेळा घेतलं जातात. रामदाजी तेवढ्यावर आपण थांबलो नाही. उजनीचं पाणी बारामतीच्या गड्यांनी कधीच आम्हाला मिळू दिलं नव्हतं. ते उजनीचं पाणी मिळवताना आमच्या नेत्यानं काय त्याग केला तुम्हाला माहिती आहे. ज्यावेळेस बारामती आणि इंदापूरच्या गड्यांनी पाणी अडवायचं धोरण ठरलं, त्यावेळेस एकमेव महाराष्ट्रातला नेता असा होता, सत्तेत असून त्या सरकारला ठाणकावून सांगितलं होतं, माझी माणसं, जनावरं, गुरं, ढोरं प्रपंचाचं वाटोळ होऊन माणसं ऊसतोडीला गेलेत, वसईला गेलेत, घराच्या घर बेचिराग झालेत, माणसं माणसात राहिली नाहीत, पोरांचं प्रपंच उद्ध्वस्त झाले. जर माझ्या sangola तालुक्याच्या वाटणीचं पाणी पळवण्याच्या भानगडीत पडचाल तर sangola तालुक्यात नाही तर महाराष्ट्रात रक्ताचं पाट वाहिल्याशिवाय सोडणार नाही. आणि त्या हिमतीनं टेंभूचं दोन टीएमसी पाणी खेचून आणलं. आणत असताना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना योजनेचं नामकरण केलं, नुसतं नामकरण केलं नाही, त्याच्या पाठीमागल्या अनेक पुढाऱ्यांनी नारळ फुफुडून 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 पाणी आणतो आणतो म्हणलं. आमच्या भागामध्ये एवढं नारळ फोडलं होतं त्या गाड्याने, नुसतं नारळाचं जर पाणी आणलं असतं तर ऊसाचं अख्खी एक पीक निघालं असतं, एवढं नारळ फोडलं. पण पाणी आणण्याची हिंमत, धमक आणि ऊर्जा असावी लागते. ती ऊर्जा या ठिकाणी देशामध्ये पसरलेला sangola तालुक्यातला माणदेश पट्ट्यातल्या माणसांनी बापूंच्या पाठीमागे उभा केली. त्या ऊर्जेच्या पोटी कामं करत असताना sangola तालुक्यामध्ये विकासाची कामं नुसती पाण्याचीच झाली नाहीत, रस्त्याची झाली, तहसील कार्यालयाची झाली. अखंड या sangola तालुक्यामध्ये शहराचा विकास केला. एवढा विकास करत असताना दाजी आपण काल बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजाचं देखणं स्मारक बांधण्याचं सगळ्यात मोठं योगदान कोणी दिलं असेल तर आमच्या आमदार साहेबांनी दिलं. नुसतं छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक बांधून नेता थांबला नाही, ज्या माणसानं घटना लिहिली, ज्या माणसानं घटनेचा अधिकार दिला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधण्यासाठी सुद्धा दोन कोटीचा निधी, सगळ्यात तगडा निधी देण्याचं काम केलं बापूंनी. sangola तालुक्यात नेता आमचा एवढ्यावरती गप्प बसला नाही. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, तुम्ही सगळे बघताय, अठरा पगड जातीची वेगवेगळ्या समाजाची शिंपी असतील, सोनार असतील, लोहार असतील, बारा बलुतेदार समाज असेल, लोणार समाज असेल, येलमर समाज असेल, sangola तालुक्यातील लोकांनी काल बघितलं असेल येलमर समाजाने केवढी मोठी मिरवणूक काढली होती. अरे आमच्या sangola तालुक्यात छोटे छोटे समाज आहेत, समाज घटकातली माणसं आहेत, त्यांच्यामध्ये ऊर्जा आहे, त्यांच्यामध्ये धमक आहे, त्यांच्यामध्ये वेदना आहेत, पण त्यांच्या वेदना ऐकून घेणारा कोण नाही, त्यांची ऊर्जा समजून घेणारा कोण नाही, त्यांची चेतना समजून घेण्याचं काम कोणी केलं नाही. पण पन्नास वर्षात त्या माणसांना कधीच न्याय मिळाला नाही. बापू, तुमच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये गोरगरिबाच्या अठरा पगड जातीच्या वेगवेगळ्या समाज मंदिरांसाठी वीस कोटीचा निधी मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी तालुक्यात आलाय. मुस्लिम बांधवांना आम्ही वाऱ्यावर सोडलं नाही. आमच्या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही एवढं मोठं ईदगाह मैदान त्या ठिकाणी मुस्लिम समाजासाठी बांधलं. सहा कोटीचा निधी त्या मुस्लिम समाजासाठी दिला. एवढ्या ताकदीचं काम या ठिकाणी केलं. शिरभावी पाणी पुरवठा योजनेचं सातशे कोटीचा निधी, जी योजनाच बंद पडली होती, आपल्या सगळ्याला माहिती आहे. गुलाबरावजी पाटील साहेब बापूंच्या वाढदिवसाला आले. गुलाबराव पाटील महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री, पाणी पुरवठा मंत्री, आणि गुलाबराव पाटलांनी विचारलं, बापू वाढदिवसाला गिफ्ट काय द्यायचं? नेत्यानं सांगितलं, जी शिरभावी पाणी पुरवठा योजना आहे त्या योजनेचं पुनर्जीवन करा आणि त्याला सातशे कोटी द्या. आणि sangola तालुक्यामध्ये पुनर्जीवन करून या ठिकाणी सातशे कोटीचं निधी देण्याचं काम या ठिकाणी बापूसाहेबांच्या माध्यमातून झालं. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, बापू गलाई बांधवांचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. पाठीमागचं नवस फेडले रामदाजी, पुढचं नवस आता करून ठेवा आणि कालिका मातीला या ठिकाणी वंदन करून एवढंच सांगा, नेत्याला घरात बसलेल्या नेत्याला तुम्ही चालायला लावलंय. नेता पण का बसला नाही, चालणारा नेता उभा राहिलाय. उभा राहत असताना तालुक्याच्या मातीमध्ये पुन्हा एकदा माणसं पेटवून उभा केले. नेत्याचं नेतृत्व वाढत असताना नेत्याची दखल दिल्लीनं घेतली. मुख्यमंत्री साहेबाच्या धर्मवीर टू चित्रपटामध्ये नेत्याची एंट्री बघा. महाराष्ट्रातला कोणता आमदार असा नाही, कोणता मंत्री असा नाही की बापूला दिसल्यानंतर मिठी मारत नाही. मला आपल्या गलाई बांधवांना एवढंच सांगायचं आहे, कालिका मातेला वंदन करून तुम्ही तर या ठिकाणी घायल चित्रपटामध्ये सनी देओल म्हणतो, कातिया ये मजदूर का हाथ है, लोहा पिघला कर उसे आकार देता है. तुम्ही तर सोन्याला सोन्यासारखा आकार देऊन सोन्याच्या विचाराची माणसं, तुमच्या डोक्यामध्ये हिऱ्याचा विचार येऊ द्या आणि हिऱ्याच्या विचाराच्या माध्यमातून कालिका मातेला एवढंच सांगा, आमचा माणूस तुम्ही आमदार केला माते, आता फक्त एकदा मंत्री कर. या ठिकाणी निश्चितपणे सर्वसामान्यांचा प्रश्न सोडत असताना कालिका मातेला बापू सकाळीच आम्ही देशमुख सर, सागर पाटील, धनंजय काळे सगळी टीम गेलो, कालिका मातेला नतमस्तक झालो, नैवेद्य केला, हार फुलं चढवलं. कालिका मातेनं आम्हाला चांगल्या पद्धतीचा कौल दिलाय आणि मंत्री होऊन या ठिकाणी कालिका मातेच्या दर्शनाला यायचं आहे. एवढंच या ठिकाणी बोलत असताना मी सांगेन, माऊली नंतर समाधी नाही, तुकोबा नंतर वळकुंठ नाही, शिवरायासारखा छत्रपती नाही, गरुडासारखी भरारी नाही, मेघासारखी गर्जना नाही, कर्णासारखं औदार्य नाही, तुमच्यासारखी माणसं नाही ती शिंदे साहेबासारखा मुख्यमंत्री होणे नाही आणि शहाजी बापू पाटला शिवाय sangola तालुक्याला पर्याय नाही. निश्चितपणे तुमच्या प्रेम आपुलकी अशीच नेत्याच्या पाठीमागे राहू द्या. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे, एवढं औदार्य ठेवा. बोलण्यासारखं बरंच आहे, नेत्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. एवढंच बोलून थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत, जय जगत.
त्यात किती ट्रॅक्टर आहेत, पण ट्रॅक्टर होता कोल्हापूरचा, ट्रॅक्टर होता कागलचा, ट्रॅक्टर होता कराडचा, ट्रॅक्टर होता इचलकरंजीचा. आणि माणसं मात्र गबाळं घेऊन आपली लेकरं बाळं चिली पिली घेऊन त्या ट्रॅक्टरमध्ये उड्या मारून बसत होती, पोटाची खळगी भरण्यासाठी बसत. कुठेही गेल्या sangola तालुका म्हणल्यानंतर रोजगार हमीचं काम मागणारा तालुका, टँकरनं पिण्याचं पाणी पिणारा तालुका, पाटलाच्या देशमुखांच्या बायकांची नावं सुद्धा रोजगार हमीच्या मस्टरवर बहात्तर साली लावलेली आहे ती. तुम्ही मस्टर काढून एकदा कचेरीत जाऊन वाचून बघा. तुमच्या वडिलाचंही त्यात नाव आहे, तुमच्या आजोबाचं नाव आहे, तुमच्या आजीचं नाव आहे, तुमच्या आईचं नाव त्यात आहे. बोगस हाजऱ्या लावून सुद्धा माणसं जगली त्या ठिकाणी. तुम्हाला तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला तांबड्या मिलोची भाकरी खायला मिळाली. आम्ही लहानपणी तांबड्या मिलोची भाकरी खाल्ली. अमेरिकेतनं आलेला तांबडे तांबडा मिलो आपल्याला खावा लागला, सगळ्या sangola तालुक्याला क्या खावा लागला. आणि आम्हाला रडू यायचं त्यावेळी की आमच्या शेजारी चुलत्याचं घर, चुलत्याच्या घरात पांढऱ्या शुभ्र ज्वारीच्या भाकरी खाताना आम्ही बघायचो आणि आम्हाला तांबडी मिलोची भाकरी खायला मिळायची. वडील आमचे हुशार होते, ते म्हणायला का मूर्ख आहे तुम्ही, ही अमेरिकेतनं आलेली ज्वारी आहे, ताकदवान ज्वारी आहे, पैलवानाला सुद्धा ही भाकरी मिळत नाही, भाकरी तुम्हाला मिळाली कुस्करून दुधात खावा म्हणायचं. हे सगळं जीवन मला माझ्या बाळपणापासून ते तारुण्यापर्यंत असं जाणवत होतं. आणि मी एक पण केलेला होता की स्वतःचं जीवन हे स्वतःसाठी जगायचं नाही, संपूर्ण जीवन ही माझ्या sangola तालुक्या या जनतेसाठी मला व्यतीत करायचं आहे. हे माझं स्वप्न घेऊनच मी माझ्या जीवनाची वाटचाल केली. आज तुमच्या समोर उभा राहताना मला अभिमानाने मी उभा राहतो. कुणाची हिंमत आता महाराष्ट्रात होणार नाही sangola तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणायची कुणाची हिंमत होणार नाही. मित्र, पुणे जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सगळे जिल्हे तुम्ही मोजा. ह्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यातल्या तालुक्यात सर्वात जास्त पाणी आता कुणाला आहे तर ते sangola तालुक्याला पाणी आहे. मी एक आमदार या नात्यानं ठसून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आपण टेंभूचं पाणी जवळजवळ नऊ टी एम सी मिळवलं, म्हैसाळचं पाणी आपण तीन टी एम सी मिळवलं, आपण मान नदी भरण्याचं काम केलं, आपण कोरडा नदी भरण्याचं काम केलं आणि निरा उजवा कालवाही बारमाही ब्लॉक करण्यात मला यश मिळालं. भगवंताच्या कालीमातेच्या कृपेनं मला ते यश मिळालं. जे कटापूर योजना नऊ टी एम सीची होत असताना फडणवीस साहेबांना मी त्या ठिकाणी आवर्जून माझा मुद्दा मांडला. साहेब साहेब हे धरण तुमचं होतं, त्या धरणाचं पाणी वीर धरणात येऊ शकतंय, वीर धरणाचं पाणी माझ्या sangola तालुक्याला येऊ शकतंय. आज आम्हाला दिलं तर कधी तर पाण्याची पाळी पंधरा दिवसाची दे, एक टी एम सी पाणी माझ्या sangola तालुक्यासाठी तुम्ही द्या. आज एक टी एम सी पाणी आपल्याला sangola तालुक्याला निरा उजवा कालव्यासाठी मिळाले. बारा महिन्यातलं अकरा महिने तुमचा कॅनल चालू राहणार आहे, फक्त एक महिना दुरुस्तीसाठी बंद म्हणून कॅनल बंद राहणार आहे. एवढं पाणी निरा उजवा कालव्यात आपल्याला आता मिळालेलं आहे. आठशे कोटी रुपये आपण गुलाबराव पाटलांच्याकडून घेऊन आलो आणि संपूर्ण वाडी वस्ती जिथं पाच घर आहे त्या पाच घराला सुद्धा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन पोचवायचं आपण काम करतो. पासष्ट टक्के काम झाले, अजून पस्तीस टक्के काम राहिले. हे सगळं धडपडत असताना, करत असताना आपल्याला आपली भूमी नजरेसमोर होती. अनेकांनी या ठिकाणी सांगितलं की मी संसाराची राख रांगोळी केली. आता शहाजी जाधव इथं आहेत, माझा एक सुभाष नाना मळाच मी त्यांनाच विकला आहे. भाव विकला या नाही, भाव घेत नव्हता. नाना मळा मी कसा घेऊ? मी म्हटलं नाना महत्वाचा नाही, जमीन महत्वाची नाही, ही तीस चाळीस पन्नास एकर जमीन गेली तर जाऊ द्या म्हणलं, पण तालुक्यातल्या प्रत्येक घराला समृद्ध सुखाचं जीवन जर आपल्याला द्यायचं असेल ही जमीन तुम्हाला घ्यायला लागते. लढाई बंद करून चालत नाही, ही लढाई आपल्याला पुढं अशी चालू ठेवावी लागणार आहे. आता आपण परिश्रम करत गेलो, अनेक हालाअपेष्टा सहन केली. उमेश भैया, आपको मैं बात बोल देता हूँ, मैं सात बार चुनाव लड़ा हूँ और सात बार में मैं पांच बार हार चुका हूँ, दो बार जीत गया हूँ.
महाराष्ट्रात पडणारा माणूस कोण तर शहाजीबापू म्हणून मला ओळखत होते, आमदार म्हणून कोण ओळखत नव्हते. आणि कुठल्याही नेत्याला भेटायला गेल्यावर तू का उभा राहतेला, किती पडते, जरा गप बस की शांत जरा जग. पाडणारा जमणार आहे म्हटलं, पण मी निवडून एकदा येणार आहे, काळजी करू नका. आज पाडणारी मला जमली, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं मी निवडून आलो आणि पाच हजार कोटीचा आपण निधी आणलेला आहे. प्रत्येकाच्या तुमच्या घरात मी ते पुस्तक पोच करतोय. उद्यापासून पुस्तकाचं वाटप सोमवारी मंगळवारी आपण चालू करणार आहे. विकास करायचा झाला तर तो कशा पद्धतीने करता येतो याचा एक आदर्श आपण महाराष्ट्राला घालून दिलेला आहे. चार साडेचारशे कोटी रुपयाचे डांबरी रस्ते आपण केले. वाड्या वस्तीवर जाणारे खडीकरण मुरमीकरणाचे हजारो रस्ते केले. एका बाजूला दळणवळणाची साधनं चांगली होत असताना दुसऱ्या बाजूला शेतीच्या पाण्याचा प्रश्न निर्णायक मार्गी लावला. आणि तुम्हा सगळ्याला मी गर्वानं सांगत नाही, विनम्रतेने सांगतो, नम्रपणानं मी सांगतो की तुम्ही sangola तालुक्यात आता एका गावाला पाणी नाही असं मला गाव दाखवायचं, मी उद्याच्या निवडणुकीला अर्ज सुद्धा भरणार नाही. एकही गाव मी तालुक्यात असं राखलं नाही ज्या गावच्या शेतीला पाणी नाही. आणि तुम्ही बऱ्यापैकी बसलेली लोक या ठिकाणी खवासपूरवाली, वाडेगाववाली आहेत, बरेच जण येत आहेत. त्या दादा लवटे या गावाला दोन योजना आहेत. टेंभूचं बी लोटेवाडीला पाणी दिलं आणि उजनीचंही पाणी दिलं. खवासपूरला टेंभूचंही पाणी दिलं, उजनीचंही पाणी दिलं. इटकी एक गाव, लहानसं गाव, कोपऱ्यात पडलेलं गाव आहे आपलं. सांगली जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या बाउंड्रीचं ते गाव आहे. सात आठ मेंबर असलेलं गाव, साधं लोकसंख्या असलेलं गाव. पण ते एक गाव सुद्धा मी वंचित ठेवलं नाही. त्या एका गावासाठी मी सव्वाशे कोटी रुपयाची स्वतंत्र योजना केली आणि उजनीचं पाणी त्या गावाला कटफळपासून परत दोन मोटरा बसून उचललं आणि इटकी गावाला पाणी तिथं दिलं. त्या गावाला मी वंचित ठेवलं नाही. बुर्लेवाडी आणि राजापूर ही दोन गावं अशीच राहिली, कारण गावं चढावर योजना खालनं जात होत्या. तेवीस किलोमीटर पाठीमाग जत तालुक्यात गेलो, त्या उंचावरनं पुन्हा त्या फक्त दोन गावासाठी सहासष्ट कोटी रुपयाचं टेंडर काढलं. टेंडर मोरे नावाच्या माणसाने घेतले. येत्या आठवड्यात काम चालू होतं.
सगळ्या बाजूनं चौफेर पाण्याचे प्रश्न आपण मार्गी लावलेले. हे तुमच्या समोर मी एवढ्यासाठी सांगतोय, मी केलं म्हणून हे सांगत नाही. तर आता गावात पाणी आलंय, आपल्या मळ्यात पाणी आलंय, आपल्या घरापर्यंत पाणी पोचलंय. इकडं सोन्या चांदीत हात जरा तुमचं खेळत असताना जरा त्या मातीत सुद्धा हात खेळायला आता सुरुवात करा. ती भूमी आपल्याला आता हिरवीगार करायची. कुठलीही संपत्ती भूमीत नाही. तुमचं सोनं सुद्धा येतंय ती जमिनीतनंच येते, त्या बाळातनं पावसानं पडत नाही. चांदी तुमची येते ती सुद्धा जमिनीतनंच. हीच माता तुम्हाला आणि आम्हाला पोशिंद करत असते. आणि आज ह्या धरती मातेतूनच तुम्ही व्यवसाय करताय असताय. आज आपल्या गलाय बांधवांचे अनेक प्रश्न आहेत, अनेक व्यथा मला माहीत आहेत, त्यात अनेक ठिकाणी मी भाग घेतला आहे. तुमच्या कुणाचंही या धंद्यात संबंध नव्हता, त्यावेळी या धंद्याशी माझा संबंध आहे. मी चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला विट्या शिकायला होतो. चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर ही दोन वर्ष मी बळवंत कॉलेज विट्याला शिकलो. मग गलाईची राजधानी खरी कुठली तुम्हीच सांगा तुमच्या तोंडून. ह्या धंद्याची राजधानी खानापूर तालुका आणि विटा गाव आहे. पाऱ्याचे प्रताप शेटने माझं मी यशवंतराव चव्हाणांच्या जीवनावर एक भाषण केलं, व्यासपीठावर येऊन त्यांच्या खिशात होतं तेवढं पैसे काढलं माझ्या डोक्यावर ठेवलं. हे असलं भाषण करणारा पोरगा पहिल्यांदा मी बघतोय. म्हणजे गलाईवाल्यांच्या सर्वांचे माझ्या अत्यंत तरुणपणी माझे घर घराघरात संबंध आहे. पैसा एका बाजूला दिसताना दुःख एका बाजूला आहे. झोप तुमची शांत नाही. कधी कुठल्या राज्यातनं पोलीस तुमच्या दारात येऊन दार वाजवल याची तुम्हाला भीती आहे तुमच्या मनात. sangola शहरात खास करून बेंगलोरचे पोलीस दर पंधरा दिवसाला एक जीप भरून येतीच. काही चूक नसताना आपल्या ते राम मिसाळ असोत, ते माडगुळकर असो, सगळ्यांच्या ह्या दुकानावर धाडी या बेंगलोरच्या पडलेल्याच आहेत. कुठला तरी एक माणूस धरून आणते गाडीत आणि ह्यानं सोनं इथं इकलंय म्हणून इथं सुरू करते. हा एक फसवणुकीचा सुद्धा पोलीस खात्याचा उद्योग बनलेला आहे.
याचे अनेक उदाहरणं माझ्याकडे आहेत. तर यापुढं गलाये बांधवांना अशा पद्धतीनं पोलीस खात्याकडून त्रास होऊ नये या पद्धतीचं मी माझी एवढी ताकद नाही, माझी एवढी शक्ती नाही, पण मुख्यमंत्री आणि आपले गृहमंत्री फडणवीस साहेब या दोघांकडून अमित शाह साहेबांकडे हा प्रश्न शंभर टक्के मी मांडायला लावतो की जेणेकरून आमचा गलाये बांधव शांतपणानं झोपल, त्यांच्या लेकराबाळात त्याची विश्रांती चांगली होईल, याची निश्चितपणानं प्रश्न सोडवायला प्रयत्न करतो. दुसरा प्रश्न तुमचा सगळ्यात महत्त्वाचा आहे. खरं तर ही एक वर्षापूर्वी कुणीतरी मांडायला पाहिजे होता की लघु उद्योग दर्जा हा या व्यवसायाला मिळाला पाहिजे, नाही तर हा व्यवसाय शंभर टक्के धोक्यात जातो. हा आता राष्ट्रीय पातळीवरून निर्णय घ्यावा लागेल. राज्यापुरता निर्णय आपलं सरकार शंभर टक्के घेईल, परंतु महाराष्ट्र राज्यात हा निर्णय व्हावा जेणेकरून महाराष्ट्रात लघु उद्योगाचा दर्जा ह्या व्यवसायाला दिलेला आहे म्हणून इतर राज्यात हा दर्जा मिळाला पाहिजे, याचे एक लिटमस टेस्ट म्हणून आपल्याला करता येईल. या दिशेनं मी उद्याच गेल्या मुंबईमध्ये तुम्ही एक मला चांगलं निवेदन द्या. अध्यक्षांना मी विनंती केली की तुमच्या पत्रावर निवेदन द्या, त्याला माझं पत्र जोडतो. एकनाथ शिंदे साहेबांनी उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांच्या दोघांच्याही तातडीने सह्या घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो. आणि निवडणूक जात आहे, घाई गडबडीचा मोठं काय बोलणार नाही, लबाड तुम्हाला बोलणार नाही मी. निवडणूक झाल्यानंतर राष्ट्रीय पातळीवर याला लघु उद्योगाचा दर्जा मिळवून देण्यासाठी दोन तीन महिने मी दिल्लीत राहतो, काळजी करू नका तुम्ही. हा प्रश्न सुटला का आपल्या तालुक्यातला सगळ्यात मोठा प्रश्न सुटणार आहे आणि हा दर्जा मिळवल्याशिवाय आपण राहायचं नाही. भगवंताच्या कृपेनं आजपर्यंत जे जे म्हणून पत्र मी लिहिलं त्या एकाही पत्राला माझ्या या क्षणापर्यंत अपयश आलेलं नाही. ही शहाजी पाटलाची ताकद नाही तरी भगवंताने दिलेल्या आशीर्वादाची ताकद. हा आशीर्वाद गगनगिरी महाराजांचा आहे, हा आशीर्वाद सिद्धेश्वर कोल्हे यशवंत बाबांचा आहे, हा आशीर्वाद माधवनगरच्या डेव्हिड बाबांचा आहे, तेरणा लोकीच्या भगवान बाबांचा आशीर्वाद. अनेक साधू संतांनी माझ्या डोक्यावर पाण्याच्या घागरी टाकलेल्या आहेत, त्या मला आशीर्वाद दिले, मला आंघोळी घातलेली आहे, माझा देह पवित्र करण्याचा प्रत्येक साधू संतांनी प्रयत्न केलेला आहे. त्यातूनही आपण शंभर टक्के यश मिळवू. आणि आज खात्रीने एक तरी वचन देतो या मेळाव्यात, आणि बापू आला आणि काही झालं नाही, गुवाहाटीला ज्या पद्धतीनं मी महाराष्ट्र भवन बांधलं तसं कलकत्त्यात कोणत्याही किमतीवर एक मोठं सुसज्ज, तिथं जा डोंगर असल्यामुळे तिथं जागेचे उमेश भैया वहाँ जगह के बहुत प्रॉब्लम, तो पूरी पहाड़ी है, फ्लैट एरिया बहुत कम है गुवाहाटी में, तो वहाँ वो प्रॉब्लम हो गया था. फिर भी दो गुंठा जगह मिल गई. शिंदे साहब ने बोल दिया है कि पाँच मंजिल तक ये बिल्डिंग बनवाएंगे और दो गुंठा में ही भव्य बिल्डिंग कैसी हो जाएगी ये सोचेंगे. काम मंजूर झालंय, काम चालू झालंय. आपण कलकत्त्यात चांगली ही या ठिकाणी सरकारकडून जमीन मिळवू, महाराष्ट्र शासनाचा प्रस्ताव येईल, एक चांगलं महाराष्ट्र भवन या ठिकाणी आपण तयार करू, जेणेकरून आपले नातेवाईक काली मातेच्या दर्शनाला येणारे, गंगासागरच्या दर्शनाला येणाऱ्या लोकांची इथं राहण्याची व्यवस्था सुविधा होईल. या दिशेने आपण प्रयत्न करू. आपण सर्वजण आलात, माझ्यासाठी तुमचा आज महत्त्वाचा एक दिवस, एक दिवस तुम्हाला सुट्टी, तोही दिवस मी तुमचा आज खाल्लेला आहे. वेळ द्या तुमचा मित्रांनो, या तालु म्हणतो वेळ द्या मित्र. स्वतःचा संसार अनंत असतो, कधी संपणार नसतो. तुम्ही आज दिवसभर केलेल्या कामातनं झोपीतनं सकाळी उठल्यानंतर दुसऱ्या कामांचे विचार तुमच्या डोक्यात खेळायला लागतात. तुम्ही झोपीतनं उठल्यानंतर आज काय करायचं ठरवत असता. आणि म्हणून काम हे संपन्न आहे, अथक काम आहे. किती चालला रस्ता ते रस्ता पुढं सुरूच आहे, चालणारा जमणार आहे. तालुक्यासाठी, तालुक्याच्या जनतेसाठी, तुमच्या माता पित्यांसाठी, तुमच्या भावकीसाठी, तुमच्या घरादारासाठी, तुमच्या भावासाठी, तुमच्या वहिनीसाठी आणि ज्या भूमीत तुम्ही जन्माला आला त्या गावकुसासाठी तुम्ही एक महिना वेळ मला द्यावा, ही माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे मित्र. कारण ही निवडणूक दोन वेळा मी sangola मतदारसंघाचं नेतृत्व केलं तुमच्या आशीर्वादाने केलं, पण ही संधी माझ्यासाठी शंभर टक्के अशी आहे, मला माहीत आहे की मला राज्याचं नेतृत्व करायची संधी या निवडणुकीत मिळणार आहे. ही संधी तुम्ही वाया घालवू नका, एवढं कळकळीचं आव्हान देतो. शंभर टक्के मी मुंबईत आलो निवडून का परत येताना लाल दिव्याच्या गाडीत येतोय, तुम्ही काय काळजी करू नका. मी गणित ठरलेले आहे ती होणार आहे, मी निवडून येणार आहे आणि भाजप शिवसेनेचं सरकारच महाराष्ट्रात येणार आहे. खासदारकीच्या निवडणुकीत जाऊ नका, खासदारकीला घाबरून सोडून मतं घेतलेले.
घटना बदल होणार, आपल्याला वीस टक्के मताचा टोला बसला आहे, पण मुस्लिम बांधव धोक्यात आहे, तिथं आपल्याला पंधरा वीस टक्के मताचा टोला इथं बसलेला आहे. काही स जीवाभावाची माणसं तोंडावर सांगून गेली, बापू आता काय बोलाय नाही, आम्ही तुमचं ऐकत, आमची घटना धोक्यात आहे. लोक ऐकाय तयार नव्हती. विरोधकांनी एवढा त्याचा अपभ्रंश केला, असा प्रचार केला, हे सगळे प्रचार आता संपलेले आहेत. आता महाराष्ट्र राज्यातला प्रत्येक माणूस निवडणुकीला सामोरं जाणार आहे, प्रत्येक मतदार सामोरं जाणार आहे, तो विकासाचा विचार घेऊन जाणार आहे. आणि विकास या शब्दाचं दुसरं नाव एकनाथ शिंदे. शिंदे साहेबांसारखी विकासाची भरारी घेणारं नेतृत्व या राज्याला मिळाले. राज्यात सुजलाम सुफलाम होत चाललेलं आहे. ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध आपल्या पालकापासून ते पाळण्यातल्या लेकरापर्यंत समाजातल्या प्रत्येक वयाच्या माणसाचा विचार करून त्याच्यासाठी स्वतंत्र योजना, लाडक्या बहिणींसाठी योजना. ते पंधराशे रुपये त्यांना दिल्यावर त्यांचे प्रश्न मिटत नसतात, पण पंधराशे रुपये महिन्याला तिच्या ताब्यात येता यासाठी घरात तिचा जो सन्मान वाढलेला आहे तो सन्मान.